Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नऱ्हे-धायरी-वडगाव व आंबेगाव परिसरातील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नागरिकांचे हाल होत असून या गंभीर समस्येकडे पुणे महानगरपालिकेने तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष श्री भूपेंद्र मुरलीधर मोरे यांनी केली आहे. मोरे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की 5 ऑक्टोबरपर्यंत खड्डे बुजवले नाही तर पुणे महानगरपालिकेत घुसून शिमगा आंदोलन करण्यात येईल. ते म्हणाले, महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या डांबर प्लांटवर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक आहे, कारण सध्या रस्त्यावर टाकले जाणारे डांबर अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून ते फक्त अस्ताव्यस्त पसरवले जाते. त्यामुळे काही दिवसातच रस्ते पुन्हा खड्डेमय होतात. नागरिकांच्या पैशाचा आणि वेळेचा सरळसरळ अपव्यय केला जात आहे. मोरे यांनी प्रशासनाला विनंती केली की जसजसा पाऊस ओसरेल तसे तात्काळ खड्डे दर्जेदार पद्धतीने व टिकाऊ डांबर वापरून बुजवावेत. फक्त ठिगळ लावण्याच्या कामावर पैसे खर्च करण्यापेक्षा दर्जेदार आणि दीर्घकाळ टिकणारे रस्ते तयार करणे हीच खरी जबाबदारी आहे. रस्त्यावरील खड्ड्याच्या श्रेयवादापेक्षा दर्जेदार रस्ते होणे गरजेचे असल्याचे मत श्री भूपेंद्र मोरे यांनी यावेळी व्यक्त केले. स्थानिक नागरिकांनीही या इशाऱ्याला पाठिंबा दिला असून रस्त्यावरील खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघातांना प्रशासन जबाबदार धरले जाईल अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आता रस्त्याची खड्डेमुक्ती होणार की शिमगा आंदोलन पेट घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी भूपेंद्र मोरे. या संपूर्ण नरे परिसर किंवा आजूबाजूच्या भागांमध्ये धायरीचा रस्ता असेल किंवा आंबेगावमधला असेल, दाभाडीच्या रस्त्याने जाताना तुम्ही सर्वजण पाहताय, अगदी सगळे नागरिक त्रस्त आहेत. ते म्हणजे रस्ता आणि रस्त्यावरचे असणारे खड्डे. 3-4 महिन्यापासून महानगरपालिका असेल किंवा PMRD असेल, या खड्ड्यांना बुजवण्याचा अतोनात प्रयत्न करतायत. नागरिकांचा पैसा अशा पद्धतीने उधळपट्टी होते हे पाहून रोज त्रास होतोय मनाला. खड्डे तिथंच आहेत, आज बुजवले जातात, उद्या पाऊस पडतो, परवा दिवशी खड्डा आहे तसा पुन्हा जागेवर येतो. मला पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना एक सांगावंसं वाटतं की जो डांबर प्लांट आहे तो डांबर प्लांट आपल्या अखत्यारीमध्ये आहे, महानगरपालिकेचं त्याच्यावरती कंट्रोल आहे. कुठल्याही खाजगी यंत्रणेला डांबर तयार करण्याची परवानगी तुम्ही दिलेली नाही आहात. तुम्हाला कल्पना नसेल पण ते डांबर अक्षरशः JCBच्या बकेटने सोडा, साध्या फावड्याने ओढायचं म्हटलं तरी वाळू गोळा करतो तशी गोळा होतीये. नागरिकांच्या मालमत्ता करातनं, टॅक्समधनं गोळा झालेला पैसा हा अशा पद्धतीने उधळला जातोय, हे फार शोकांतिका आहे. याच्यावरती काही ना काहीतरी नियंत्रण आपण आणलं पाहिजे. त्याचबरोबरीने संपूर्ण रस्ता पावसाचा जोर जसा जसा कमी होतोय तसा तसा तुम्ही काम केलं पाहिजे.
इथं असणारे स्थानिक पुढारी असतील, कोणी श्रेयवादासाठी इथं करतायत की आम्ही पाठपुरावा केला आणि त्याच्यातून हे खड्डेमुक्त आता होत चाललेलं आहे, याच्यातलं धादांत सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. मी कुणाला नाव ठेवण्यासाठी म्हणून बोलत नाही आहे, परंतु आपण समाजासाठी कोणती तरी बांधिलकी ठेवून आपण काम करतोय, समाजाच्या हितासाठी म्हणून काहीतरी काम करण्यासाठी म्हणून महानगरपालिकेत जाण्याचा प्रयत्न करतोय. तर आपले नागरिक, आपल्या भागात असणारे रहिवासी यांना खरंच त्याचा लाभ होतोय का याचा आपण विचार केला पाहिजे. आपण एक आंदोलन छेडलेलं आहे. येत्या 5 तारखेपर्यंत या संपूर्ण खड्ड्यांची विल्हेवाट जर या महानगरपालिकेकडनं किंवा सुरुवात तरी किमान किमान या महानगरपालिकेकडनं सुरू नाही झाली तर नक्कीच दसरा इथं होऊन जाईल. मात्र महानगरपालिकेच्या पुढे 6 तारखेला आम्ही शिमगा नक्की करू. हेच आवाहन आपल्यातर्फे महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना करतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.